नारी नर्मदे हर. तर आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 66वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत अमरकंटक येथून कल्याणी आश्रम या ठिकाणावरून. तर आज आमचं तटपरिवर्तन होणार आहे, म्हणजेच की आज आम्ही उत्तर तटावरून दक्षिण तटावर जाणार आहोत आणि दक्षिण तटावरून ओंकारेश्वर फक्त 750 किलोमीटरवरती आहे. तर चला बघूयात आज तटपरिवर्तन होते, काय अनुभव होतात, काय प्रसंग येतात ते. नर्मदे हर. आम्ही सकाळी सकाळी निघालो आणि निघाल्याच्या नंतर इथे एक चहाची टपरी होती. तर या ठिकाणी आमच्या मैया बाबाजी चाय प्रसादी घेत आहेत. आम्ही आलेलो आहोत आता माईकी बगिया इथे. इथून मैयाचं उगमस्थान आहे. त्या साईडला मंदिर आहे. आता इथून तटपरिवर्तन करणार आहोत.
तट परिवर्तन हो रहा है। परिवर्तन हो रहा है। आपकी उत्तर तट की परिक्रमा यहाँ से पूर्ण होकर दक्षिण तट की यात्रा शुरू होगी। ठीक है। आपकी माई की बगिया जो वो सामने मंदिर है व्हाइट कलर की, वहीं आपका पूजन होगा, वहीं आपकी जल की शीशी बदली जाएगी, वहीं आपको जो भी माई का भेंट लाए हैं, हाँ, नारियल प्रसाद वगैरह, साड़ी आड़ी जो भी कुछ है, वहीं आपको लगना है। आपकी जल की शीशी बदली जाएगी, आधी जल छोड़ करके आधी जल फिर भर के दी जाएगी। आप ओमकारेश्वर से उठाए हैं ना? हाँ, ओमकारेश्वर में जा करके आपकी फिर परिक्रमा पूर्ण होगी। ये उत्तर तट की परिक्रमा यहाँ से खत्म होती है। ये एक हनुमान धारा है, यहाँ पे अगरबत्ती लगाना है तो लगा दीजिए, नहीं तो नर्मदे हर बोल करके आगे बढ़ जाइए। हम लोग प्रसाद बेचने वाले हैं, दुकानदार हैं। हम लोग सुबह से यहाँ खोल लेते हैं दुकान, इस वजह से हम लोग आपके पीछे पीछे आए, प्रसाद लेंगे करके। लेना है तो लीजिए, आपके इच्छा अनुसार है।
या झाडाच्या पाया पडून पलीकडे तटपरिवर्तन केलं जातं. या ठिकाणी अगरबत्ती वगैरे लावतात. तर आमचे परिक्रमावासी अगरबत्ती लावतात. तर आम्ही इथून आता तटपरिवर्तन करणार आहोत, म्हणजे उत्तर तटावरून दक्षिण तटावरती जाणार आहोत. तर सगळेजण परिक्रमावासी आता सज्ज आहेत जाण्यासाठी. मी नर्मदे हर नावाचा जप करत आता तटपरिवर्तन करतोय. उत्तर तटावरून चाललंय फायनली दक्षिण तटावरती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हा आहे उत्तर तट. नर्मदे हर, नर्मदे हर. झालं तटपरिवर्तन. नर्मदे हर. बघा बंदर. नर्मदे हर.
आलो आम्ही दक्षिण तटावरती, तिकडे आहे उत्तर तट. बाबा तर आम्ही आलेलो आहोत माई की बगिया येथे. तर या ठिकाणी आता तटपरिवर्तनाची जी पूजा असते ती पूजा या ठिकाणी होणार आहे. तर बरेच परिक्रमावासी येऊन बसलेले आहेत. तर आम्ही पण आता तटपरिवर्तन करणार आहोत, पूजाविधी करणार आहोत. तर चला जाऊयात नर्मदे हर. तर आम्ही बसलेलो आहोत तटपरिवर्तन पूजेसाठी. तर पूजा आता मांडलेली आहे, सर्वांनी सगळे परिक्रमावासी बसलेले आहेत. आता आम्ही मध्य प्रदेश सोडून आता आहोत छत्तीसगडमध्ये. बघा सगळे परिक्रमावासी पूजेसाठी बसलेले आहेत. बघा सगळे परिक्रमावासी पूजेसाठी बसलेले आहेत. सर्वांनी पूजा मांडलेली आहे. आता थोड्याच वेळात पंडितजी पूजा सुरुवात करतील. माझी पण इथे पूजा मांडून झालेली आहे.
सगळ्यांना आणतो, गडबड करून घेऊन येणार ते.
इकडे बघा बाबांनी सगळ्यांनी पूजा मांडून ठेवलेली आहे. इकडे माईची जन्मभूमी आहे.
प्राणस्य मुखादग्नि प्रजायत. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरि हर शंकर रेवा शिव हर शंकर आनंदी देवी नारद शारद तुम वरदायक अभिनव पद चंदी मैया अभिनव पद चंदी. शूर नर मुनि जन सेवत शूर नर मुनि जन ध्यावत शारद पदवंदी. ओम जय जगदानंद. सनातन धर्म की, आज के आनंद की. नर्मदे नर्मदे नर्मदे. जीवन जो मैया के वास्ते आप सामग्री लेकर आए हैं, साड़ी, नारियल, चुनरी, सिंगार, आपके संकल्प का जल, जहां से आपने परिक्रमा शुरू की. घाट घाट का समुद्र देवता का नहीं, मैया का जल जिसकी आप पूजा करते हैं देवी, वो लेकर क्रमबद्ध यहाँ आएंगे, अपना तट परिवर्तन, जल परिवर्तन और पूजा का संकल्प यहाँ छोड़ेंगे. जो पूजा आपने यहाँ की, परिक्रमा का संकल्प नहीं, जो पूजा यहाँ की उसका संकल्प यहाँ छूटेगा. यहाँ मैया का कुंड है, यहीं से दर्शन होते हैं. मेन कुंड पीछे है, आप वहां नहीं जा सकते, यहीं से दर्शन होगा. आपके संकल्प का जल आधा कुंड में छोड़ा जाएगा, आधा आपको परिक्रमा भर के दिया जाएगा.
यहीं से तट परिवर्तन करा करके और पीछे जाना धुनी में, तो देख लीजिए धुनी, वहां जाना सबको अनिवार्य रहता है। बिना वहां गए आपकी पूजा और परिक्रमा दोनों अधूरी है, ध्यान रखिएगा। इसीलिए कि वहां जाएंगे, वो माँ नर्मदा के हाथ की जलाई हुई सिद्ध अखंड धुनी है। आदि अनादिकाल से धुनी वहां चल रही है। आपके परिक्रमा मार्ग में जाने अनजाने हजारों गलतियां होती है, सबसे होती है। परिक्रमावासी चाहे पैदल हो चाहे गाड़ी वाला हो, सबसे गलती होती है। नियम से परिक्रमा को नहीं पूरा करता, बहुत कठिन परिक्रमा, इतना आसान नहीं है, लोग शॉर्टकट में करते हैं। आप वहां जा करके अपनी जो भी परिक्रमा की दोष समस्त प्रायश्चित निवारण मात्र कुमारी कन्या भोजन से होता है। और दो ही जगह कन्या भोजन का विधान है, एक मैया की जन्मभूमि, दूसरा आपकी जन्मभूमि जहां आपके जन्म हुआ, तीसरा कहीं नहीं, न ओंकार जी में होता है न कहीं होता है। आप वहां जा करके अपने सामर्थ्य के अनुसार एक कन्या, दो कन्या, पांच कन्या, जितना भी आपको अपना कन्या भोजन दान देना है दे करके, वहाँ पंडित जी रहते हैं, नाम गोत्र लिखते हैं। आपके दिए हुए दान से हर अमावस्या और पूर्णमासी को पूरे विधि विधान के साथ में संकल्प करा करके आपका जो कन्या भोजन कराया जाता है। और वहां से भगवती प्रसाद प्राप्त कर लीजिएगा और वहीं से ऊपर का मार्ग आपका रहेगा। मंदिर के पीछे नीचे ऐसे राउंड नहीं करना, ये ध्यान रखना। परिक्रमा खंडित, पीछे मैया गुप्त है, उधर आपको नहीं जाना है। ये ऊपर का रास्ता आपका है, बड़ा गेट वहां से है, आगे की तरफ आपका मार्ग रहेगा। पूजा की दक्षिणा भी यहीं चढ़ा दीजिएगा। बोलिए नर्मदा मैया की जय। क्रम बताते जाइए।
हो गया बंद, क्लोज कर देंगे।
या ठिकाणी आहे मैयाची जन्मभूमी. इथून आम्ही आता जे ओंकारेश्वरमधून जल घेतलं होतं परिक्रमेसाठी, ते जल इथं थोडं टाकलेलं आहे आणि थोडं जल घेतलेलं आहे. पूजा झालेली आहे. आता धुनीकडे चाललेलो आहोत आम्ही. माईची जन्मभूमी आहे ही.
तुम्हारी पूजा में कितना लगना है? एक सम्मा, दो सम्मा, पांच सम्मा, कितना तुम्हारी पूजा में?
तर आम्ही आता चाललेलो आहोत माईच्या बगीचा या ठिकाणी पूजा केलेली आहे, तटपरिवर्तन झालं आणि आता सोनमुडा या ठिकाणी चाललेलो आहोत. ज्या ठिकाणी नर्मदा मैयाचा लग्न मंडप आहे त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. तर चला तुम्हाला पण मी दर्शन घडवते. तर सगळे परिक्रमावासी निघलेले आहेत पूजा करून. तर आम्ही आलेलो आहोत आता मैयाचा लग्न मंडप या ठिकाणी. इथं माकडं बघा, छोटी छोटी पिल्लं आहेत.
आता आम्ही खाली जाणार आहोत. इकडे मंडप आहे, इकडे बघा. तर खाली आहे नर्मदा मैयाचा लग्न मंडप. मैया याच ठिकाणाहून त्यांचं लग्न झालं नाही तर उलट्या रागात निघालेल्या होत्यात, म्हणून तर सगळ्या नद्या सरळ वाहतात आणि नर्मदा नदी फक्त उलट्या दिशेने वाहते. तर या ठिकाणी आहे नर्मदा मैयाचा लग्न मंडप. तो दुर्बिणीने व्यवस्थित दिसतो, आता दिसणार नाही, धुकं आहेत खाली. परिक्रमावासी लग्न मंडप बघताना बघा. तर इकडे आहेत संकट मोचन हनुमंतराय. तर भद्रासेन सोन नदी या ठिकाणी त्यांचा उगमस्थान आहे. तर हे ज्यावेळेस नर्मदा मैयाचं लग्न भद्रासेन सोन यांच्याशी जमलं होतं, तर नर्मदा मैया ज्या दिवशी लग्नाच्या दिवशी की नर्मदा मैयानी त्यांच्या दासींना पाठवलं की कसे दिसतायत सोनभद्र बघण्यासाठी गेले होते. तर गेल्यानंतर दासींना त्यांनी नर्मदा मैयाने दासीला सांगितलं की माझं रूप घेऊन जा. तर भद्रसेन यांना नर्मदा मैयाच्या रूपात ज्या दासी होत्या त्या खूप आवडल्या आणि आवडल्यानंतर त्यांनी त्यांच्याशीच विवाह केला दासीसोबत. तर नर्मदा मैयाशी विवाह केला नाही, विवाह नाही केला त्याच्यामुळे नर्मदा मैया चिडल्या आणि रागात उलट्या निघून आल्या. म्हणून तर सगळ्या नद्या सरळ वाहतात आणि नर्मदा मैयाच फक्त आडव्या उलट्या वाहतात. हे आहे ते ठिकाण सोन नदी. तर ही जी छोटी धार चालू आहे ही आहे सोन नदी, त्याचा या ठिकाणावरून उगम आहे. मला आता पलीकडे जाता येणार नाही कारण मी परिक्रमेमध्ये आहे. इथून उगम आहे. तर आम्ही आता दर्शन घेतलं, खाली सगळं पाहिलं आणि आता आलेलो आहोत वरती. या ठिकाणी बालभोग करणार आहोत. सगळे परिक्रमावासी बालभोगसाठी बसलेले आहेत. थोडंसं काहीतरी खाणार आहोत कारण पुढे जायचं आहे. तर 15 ते 20 किलोमीटरवरती काहीच कुठे भोजन प्रसादीसाठी अन्नक्षेत्र नाही आहे. सगळे उतार आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं काहीतरी खाऊन घेणार आणि पुढे निघणार आहोत. तर आम्ही इथे आता मस्तपैकी बालभोग केलेला आहे आणि पुढे मार्गस्थ झालेत. तर या ठिकाणी वानर सेना बघा खूप बसलेले आहेत.
तर पुढे आम्ही मार्गस्थ झालेलो आहोत दक्षिण तटावरती आता येऊन. तर इकडे आहे मा नर्मदा उगम मंदिर. या ठिकाणाहून मैयाचा उगम झालेला आहे. आम्ही इकडे जाऊ शकत नाही कारण की आम्ही नर्मदा पायी परिक्रमेत आहोत. तर पायी परिक्रमेत असताना आमची परिक्रमा खंडित होऊ शकते, त्याच्यामुळे आम्ही पलीकडे जाऊ शकत नाही. इथूनच लांबून दर्शन घेणार आहोत. तर बघा इकडे वनस्पती पण आहेत विकायला, काही जंगली वनस्पती आहेत. असं म्हणतात नर्मदा अमरकंटकमधील जर एखादी वनस्पती नेली घरी तर आपली मनोकामना पूर्ण होते. आता दर्शन केलं आणि पुढे निघालो होतो. तितक्यात या मैयाने आणि बाबाजींनी आम्हाला हाक मारलेली आहे बालभोगसाठी. तर पोहे खाल्ले आणि चाय प्रसादी पण घेत आहेत आता. तर बघा परिक्रमावासियांचे ते आनंदानं सेवा करतात. यांचं हे दुकान आहे आणि या ठिकाणी चाय प्रसादी बनवतात, येणाऱ्या जाणाऱ्या परिक्रमावासियांची सेवा करतात. तर आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरून चाललेलो आहोत. पलीकडे आहे आता उत्तर तट आणि आम्ही आहोत दक्षिण तटावरती. तर नर्मदा मैयाचं आता दर्शन होईल, त्यानंतर दिंडोरीमध्ये दर्शन होईल. परत 2 दिवस मैयाची आमची भेट नाही पडणार. नर्मदे हर. बघा काल आम्ही पलीकडे तिकडे मुक्कामी होतो, पलीकडच्या घाटावरती ते जे आश्रम आहे कल्याणी आश्रम, तिथे आम्ही काल मुक्कामी होतो. परिक्रमा चाललेले आहेत. वरती आहे वानर सेना जे खोड्या काढत आहे. भगवान शिवशंकरांची नर्मदा मैयामध्ये एक मूर्ती आहे.
बघा, काल तिकडे होतो आणि आज इकडे आहोत. सकाळी आम्ही 6 वाजता निघालो होतो, तर इथून आणि इकडे यायला फक्त 100 ते 150 मीटर अंतर आहे, पण जवळजवळ 5-6 किलोमीटरचा फेरा मारून आम्ही आलेलो आहोत. चलो, बाय बाय अमरकंटक, परत भेटू आपण. तर आम्ही पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर या बाबाजींनी आम्हाला हाक मारलेली आहे या ठिकाणी.
बघा, 4-5 वरडाले, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. फोनवर चालले बोलत बोलत. बालभोग आमच्या घरचे म्हणाले नाश्ता करून जा, बालभोग करून जा, तसंच करत होतो. एकदम यांच्यासारखं वयस्कर म्हणला
बघा, या आश्रम आहे, या ठिकाणी थांबवणार आहेत, थांबवलेलं आहे आम्हाला. आताच बालभोग केला, पोहे खाल्ले. सकाळपासून आता तिसरी वेळ आहे बालभोग करण्याची. नाही म्हणता पण येत नाही, कारण नाही म्हटलं तर परत पुन्हा दिवसभर काहीच खायला भेटत म्हणजे भेटतच नाही. त्याच्यामुळे नाही म्हणायचं नाही सुरुवातीला. आणि आता लास्टला जे या ठिकाणी जे आम्ही बालभोग केला, हे महाराष्ट्राचा आश्रम होता आपलं, सोलापूरचे बाबा होते सेवा देणारे, त्यांनी खूप प्रेमाने आग्रहाने बोलवलं म्हणून खाल्ला. दिवसभर जेवायचं काही कुठे काम नाही, तरी चालून चालून भूक लागते. आता बघू, जाऊयात पुढे. तर आम्ही निघालेलो आहोत पुन्हा जंगल मार्गाने झाडीतून पुढे. तर आज कांद्रोज या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर बघा, पूर्ण घनदाट अशी झाडी आहे, पूर्ण शांत वातावरण आहे. आता 10 वाजलेले आहेत, तर चला जाऊयात. खूप सुंदर असं हे दृश्य आहे, निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण आणि निसर्गाचा आनंद घेत आम्ही चाललेलो आहोत. पूर्ण झाडीच झाडी आहे. नरसेनेला खायला दिलेलं आहे. एक गाडी गेली होती, त्यांनी काही खायला दिलेलं आहे. तर बघा कसे खातात ते वेचून. अशी विश्रांती केली आणि पुढे निघालो. उतार उतरून आल्यानंतर इथे डोंगराच्या कडेलाच नर्मदा परिक्रमावासियांना सेवा दिली जाते. तर मागच्या वर्षी आम्ही या कुटीमध्ये थांबलेलो होतो चाय प्रसादीसाठी 4-5च्या दरम्यान. आता इथे थोडा वेळ विश्रांती करून परत पुढे निघणार आहोत. परिक्रमावासी बसलेले आहेत. विश्रांती केली आणि पुन्हा मार्गस्थ झालेलो आहोत. तर मागच्या वर्षी आम्ही असंच अमरकंटक करून तटपरिवर्तन केलं आणि इथे जगतपूरला ही जी शाळा दिसत आहे या शाळेत आम्ही मुक्कामी थांबलो होतो रात्रीच्या वेळेला. तर इथे भोजन प्रसादीसाठी काही नव्हतं, तर गावामध्ये जाऊन तांदूळ मागून आणून परिक्रमावासींनी भोजन प्रसादी केली. काही काही आठवणी, काही काही असे ठिकाण आहेत की जागा बघितली की त्या आठवणी येतात. चला जाऊयात आता आहोत जगतपूरमध्ये. आदिवासी भागातील घरं. तर करंजी या गावामधून जात असताना या ठिकाणी शिवन्या सिद्धिविनायक आजीविका हॉटेल आहे, यांनी आम्हाला चाय प्रसादीसाठी थांबवलं. तर आम्ही तर चाय प्रसादी घेतली आणि पुढे मार्गस्थ झालेलो आहोत. तर चाय प्रसादी घेतली आणि पुढे निघालो. तर आज पावसाचं क्लायमेट झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे, हवा पण थांबलेली आहे. बघूया आता आज पाऊस येतोय की नाही. का बाबरी घाटसारखे आमचे हाल होतात पावसाचे. पावसामध्ये रात्रभर आम्ही बसून राहिलो होतो. बघू आता पाऊस येतोय की नाही. नर्मदे हर. तर आम्ही आश्रमामध्ये आलेलो आहोत. हे आश्रम आहे. या ठिकाणी परिक्रमावासियांची सोय केली जाते. तर हा आश्रमाच्या आतील परिसर आहे. तर हे आश्रमाच्या आतील हा परिसर, तर आश्रमाच्या आतील हा परिसर आहे. या ठिकाणी परिक्रमावासियांनी आसन लावलेलं आहे. इकडे बघा भोजन प्रसादीची तयारी चालू आहे. इकडे आम्ही आसन लावलेलं आहे. इकडे चार्जिंगची व्यवस्था आहे परिक्रमावासियांसाठी. इकडे भोजन प्रसादी बनवत आहेत बाबा, चपाती करत आहे. इकडे दुसरे बाबा बनवत आहेत, पीठ मळत आहेत. बघा दमून आल्यानंतर सदावर्त असल्यावर असं स्वयंपाक करावा लागतो.
25 किलोमीटर चालत आलो.
27 किलोमीटरचा आज अंतर पार केलंय सगळ्या परिक्रमावासियांनी.